नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओत तुम्हाला एक वनस्पती दिसत आहे. सुंदर अशी तिची पानं आहेत, जशी की केवड्याची पानं असतात त्याप्रमाणे तिची पानं आहेत. अगदी छोटीशी असते ती, खूप जास्त मोठी होत नाही ती वनस्पती, परंतु हिचं नाव आहे बासमती. त्या रोपालाच बासमती असे म्हटले जाते, कारण त्याचा वास असा सुगंधी असा बासमती येतो. जर त्याचं एक पान थोडंसं तोडलं आपण आणि याचा जर वास घेतला तर ह्या पानाचा वास अगदी बासमतीसारखा येतो. जर आपल्याला अगदी कमीत कमी किमतीचा तांदूळ जर बासमती सुगंधीसारखा करायचा असला तर आपण याचा उपयोग करू शकतो. एक रोप असल्यामुळे, पान असल्यामुळे ते <coughs> रोप असल्यामुळे ते एक आयुर्वेदिक आहे आणि त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग आपण करू शकतो. जवळच्या नर्सरीतून तुम्ही ते बासमतीचं रोप नाव सांगून तुम्ही आणू शकतात. आणि त्याचं उपयोग कसा करायचा, हे एक पान आहे, खूप मोठं आहे ते पान, अगदी अर्ध्या स्वरूपात म्हणजे अगदी एवढ्या प्रकारचं तुम्ही तोडायचं आहे, अगदी इतकं तोडायचं आहे ते. आणि इतकं तोडल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आपण जो कोणता साधा तांदूळचा भात करत असतो तर त्या भातामध्ये ते शिजायला टाकायचं आहे. शिजताना ते त्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा सुगंध, ह्या बासमतीचा सुगंध त्या तांदूळाला येतो आणि आपल्याला आपला साधा तांदूळ हा बासमतीसारखा सुंदर असा वास येतो. तर अशा प्रकारे तुम्ही बासमतीच्या रोपापासून साधा तांदूळ बासमती करू शकतात किंवा तो खाऊ शकतात. म्हणजे आता महागातला महाग तांदूळ बासमती नाही घेतला तरी काही हरकत नाही. असे हे बासमतीचे चमत्कारिक रोप तुम्ही आणू शकता जवळच्या नर्सरीतून. जरा ते महाग मिळते, परंतु तुम्ही जर आणले तर ते तुम्हाला कित्येक वर्ष ते चालू शकते. त्याला खूप चांगलं पाणी लागतं, भरपूर असं पाणी लागतं. कोरडी जमीन झालेली त्याला चालत नाही, ते सुकून जातं. कारण त्याची काळजी कशी घ्यायची तर ते गवत स्वरूपात असतं, त्यामुळे त्याला पाणी भरपूर टाकायचं आहे. उन्हाळ्यामध्ये त्याची खूप विशेष करून काळजी घ्यायची आहे. असे हे बासमतीचे रोप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.